स्वप्नांची पायाभूत रचना, भविष्याची भरारी. सोशल सर्व्हिस लीगचा एक दूरदर्शी पुढाकार. मुंबईच्या हृदयात जिथे संघर्ष आणि स्वप्नांचा समुद्र वाहतो, जिथे मुंबईकरांच्या रक्तात जिद्द आणि आशा वाहते, तिथे एका अशा संस्थेचं वास्तव्य आहे जिने एकशे बारा वर्षांचा गौरवशाली वारसा जपत समाजाला नेहमीच एक नवी प्रेरणा दिली. स्वागत आहे सोशल सर्व्हिस लीग मुंबईच्या जगात, जिथे नो, लव्ह, सर्व्ह हे फक्त एक ब्रीदवाक्य नसून समाजाप्रती आमचं त्रिविध उद्दिष्ट आहे. सोशल सर्व्हिस लीग ही भारतातील सर्वात जुन्या सामाजिक सेवा संस्थांपैकी एक आहे. एकोणीसशे अकरा मध्ये लोकनेते आणि श्रमिकांच्या हक्काचे रक्षक स्वर्गीय नारायण मल्हार जोशी यांनी या संस्थेची स्थापना केली. या संस्थेला भारतातील अनेक आदरणीय आणि प्रतिष्ठित महापुरुषांचा पाठिंबा आणि योगदान लाभलं आहे. या संस्थेची जडणघडण याच आदर्श व्यक्तिमत्वांनी घालून दिलेल्या उच्च मूल्यांच्या आधारे होत राहिली. सेवा आणि सहकाराची परंपरा या संस्थेनं शंभर वर्षांहून अधिक काळ जतन केली. बदलत्या समाजाच्या आवश्यकतेनुसार ही संस्था नेहमीच स्वतःला अनुकूलित करत गेली. शिक्षण हा संस्थेचा मुख्य स्तंभ असून त्याचसोबत दामोदर नाट्यगृह, चिंचपोकळी वाचनालय, पाळणाघर, नर्स प्रशिक्षण शाळा, सत्तावीस ठिकाणी असलेल्या रात्रशाळा, महिला सशक्तीकरण केंद्र, व्यायामशाळा, शिबिर मैदान आणि औद्योगिक प्रशिक्षण शाळा यांसारखे अनेक महत्त्वाचे उपक्रम संस्थेतर्फे चालवले जात आहेत. बदल म्हणजे फक्त नवी दिशा घेणं नसतं, तर जीवनाला नवीन दृष्टिकोनातून पाहणं असतं. आम्ही लीगचं एक नवं रूप पाहत आहोत, जे आमच्या विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याला आकार देण्यास सक्षम आहे. आमचे विद्यार्थी भविष्याच्या अशा अवकाशाचे निर्माते आहेत, जे अवकाश अपार शक्यतांनी भरलेला आहे. आपल्या समृद्ध इतिहासासाठी ओळखली जाणारी ही संस्था आता एक नवी भरारी घेण्यासाठी सज्ज होत आहे. ज्या वर्गांमध्ये कधी ज्ञानाचे स्वर घुमत होते, ते वर्ग आता नाविन्य आणि सर्जनशीलतेच्या प्रकाशाची वाट पाहत आहेत. ज्ञानाची वृद्धी, व्यक्तींचा विकास आणि संपूर्ण समाजाच्या प्रगतीसाठी योगदान देणारे वातावरण निर्माण करणे हे या ज्ञान केंद्राचे उद्दिष्ट आहे. हे उद्दिष्ट गाठण्यासाठी शाळेची पायाभूत रचना आधुनिक बनवणं ही काळाची गरज आहे.
आम्ही असे वर्ग निर्माण करू इच्छितो जे नवकल्पना आणि सर्जनशीलतेने भरलेले असतील. आम्हाला अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा समावेश अभ्यासक्रमात करायचा आहे, जेणेकरून आमचे विद्यार्थी भविष्यातील आव्हानांसाठी सज्ज होऊ शकतील. क्रीडा, संस्कृती, कला, अत्याधुनिक प्रयोगशाळा आणि मनोरंजनाच्या सुविधांद्वारे आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना प्रत्येक क्षेत्रात पुढे जाण्याची संधी देऊ इच्छितो. सोशल सर्व्हिस लीगमध्ये आम्ही केवळ शिक्षण देत नाही, तर सहानुभूती, करुणा आणि सामाजिक जबाबदारीच्या मूल्यांचं संगोपन करतो. आम्ही गरजू लोकांना आरोग्य, शिक्षण आणि सहाय्य प्रदान करून समाज सशक्त करतो. आम्ही तुम्हाला या महान कार्यात सहभागी होण्यासाठी आमंत्रित करीत आहोत. तुमचं योगदान कोणत्याही विंग, ब्लॉक, विभाग किंवा सुविधांच्या प्रायोजकत्वाच्या रूपात असू शकतं. स्वाभाविकच सर्व कॉर्पोरेट देणग्या सी एस आर किंवा एफ सी आर ए अनुपालनाच्या अंतर्गत मान्य केल्या जातील. त्यासाठीच्या सर्व आवश्यक परवानग्या प्राप्त करून घेण्यात आल्या आहेत. सोशल मीडियावर किंवा प्रकाशनांमध्ये आपल्या प्रत्येक योगदानाला योग्य रीतीने सन्मानित केलं जाईल. तुमच्या योगदानाचा प्रभाव अनेक पिढ्यांपर्यंत जाणवेल आणि तो समाजात ज्ञान आणि संस्कृतीचा अभिनव उत्सव साजरा करण्यात, त्याचप्रमाणे नव्या संधींच्या शक्यता वाढवण्यात महत्त्वाची भूमिका बजावेल याची शाश्वती आहे. तुमचं योगदान उद्याच्या भविष्यावर प्रभावी छाप पाडेल अशी आशा आहे.